जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आमच्या मनात जोश, वर्तमान आदर्श आणि मनामनात ऊर्जा निर्माण करत राहणार आहे. शिवचरित्र युगानुयुगे आमच्यासाठी ऊर्जा स्रोत राहणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आज येथे केले. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने राज्याच्या सर्व जिल्ह्यामध्ये शिवचरित्रावर आधारित महानाट्य कार्यक्रम राज्याच्या सांस्कृतिक आणि कार्य विभागामार्फत आयोजित करण्यात येत आहे. नागपूरच्या यशवंत स्टेडियमवरून आज शिवछत्रपतीच्या जीवनावर आधारित महानाट्य जाणता राजा या प्रयोगाचा राज्यस्तरीय शुभारंभ हजारोच्या उपस्थित करण्यात आला. टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यातील जिल्ह्यामध्ये हा प्रयोग होणार असल्याचे श्री फडणवीस यांनी सांगितले. यावेळी ज्यांच्या संकल्पनेतून या प्रयोगाची सुरुवात झाली ते राज्याचे सांस्कृतिक मंत्री श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, शिवक्षत्रिय प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश कदम, खासदार कृपाल तुमाने, आमदार प्रवीण दटके, आमदार आशिष जयस्वाल, माजी खासदार विकास महात्मे, महापालिका आयुक्त अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी विपिन इटनकर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. 14 आणि 15 या 2 दिवशी हे प्रयोग निःशुल्क असून सर्वांनी या प्रयोगाला येण्याचे आवाहनही आयोजकातर्फे करण्यात आले आहे. आजच्या प्रयोगाला नागपूरकरांनी चांगली गर्दी केली होती. प्रचंड प्रमाणात या प्रयोगाला नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे.
चला चला चला, यशवंत स्टेडियमला चला. आशिया खंडातील सर्वोत्कृष्ट महानाट्य जाणता राजा, जाणता राजा, शनिवारी व रविवारी दिनांक 14 आणि 15 तारखेला. प्रवेश निशुल्क. शेवटचे 2 दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर आयोजित महानाट्य जाणता राजा, जाणता राजा.
चला कुटुंबासह शिवछत्रपतींच्या जन्मापासून तर राज्याभिषेकापर्यंत रोमांचकारी प्रस्तुती तर बघायला विसरू नका. सायंकाळी 6:30 वाजता यशवंत स्टेडियम, धंतोली, नागपूर. तर चला, जाणता राजा, जाणता राजा. आयोजक सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य, जिल्हा व महानगरपालिका प्रशासन, नागपूर.